SC विद्यार्थ्यांनो, तुमचे 2018-19 ते 2023-24चे प्रलंबित स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप अर्ज ॲटो रिजेक्ट झाले होते का, किंवा अर्ज भरला होता पण पुढे प्रक्रिया झाली नव्हती का? तर शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ मंजूर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या 1 डिसेंबर 2025 रोजी काढलेल्या नवीन GRमधील महत्त्वाचे मुद्दे. तर SC विद्यार्थ्यांसाठी हे खूप मोठं अपडेट आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर हा GR का काढण्यात आला? तर सन 2018-19 ते 2023-24 दरम्यान अनेक विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप अर्ज MahaDBT पोर्टलवर ॲटो रिजेक्ट झाली. काहींचे परीक्षा निकाल न लागल्यामुळे अर्ज भरता आला नाही. अर्ज भरला पण रिन्युअल करताना इरॉर्स, डॉक्युमेंट्स मिसमॅच किंवा आधार कार्ड लिंकिंग इत्यादी समस्या आल्या. तर अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज प्रलंबित राहिले आणि त्यांना स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप मिळाली नाही. म्हणूनच शासनाने या सर्व विद्यार्थ्यांना शेवटची संधी देण्यासाठी नवीन GR जारी केला आहे. तर शासनाचा निर्णय काय आहे ते पाहूया. तर 2018-19 ते 2023-24 या सर्व वर्षांचे प्रलंबित अर्ज पुन्हा स्वीकारले जाणार. म्हणजे 6 वर्षांचेही प्रलंबित अर्ज पुन्हा तपासले जातील. तर तुम्हाला 31/12/2025पर्यंत अर्ज किंवा डॉक्युमेंट्स पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. तर अर्जाची पुन्हा छाननी कोण करणार? तर संबंधित कॉलेजचे प्राचार्य, संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग. ते तपासतील की स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप आधी दिली आहे का, चुकीने डुप्लिकेट पेमेंट तर नाही, अर्जातील माहिती बरोबर आहे का. चुकीचा किंवा डुप्लिकेट पेमेंट समोर आल्यास संपूर्ण जबाबदारी कॉलेज प्राचार्य व सहाय्यक आयुक्त यांच्यावर असेल. तर विद्यार्थ्यांना याचा फायदा कसा होणार? तर ॲटो रिजेक्ट झालेले अर्ज पुन्हा व्हॅलिड होऊ शकतात. विद्यार्थी जुने बाकीचे स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप मिळवू शकतात. विद्यार्थ्यांची आर्थिक अडचण दूर होणार. तर यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत? तर SC म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्ग, 2018-19 ते 2023-24 दरम्यान कोणत्याही वर्षी अर्ज प्रलंबित किंवा रिजेक्ट किंवा इनकम्प्लीट आणि MahaDBT पोर्टलवर अर्ज न भरलेला किंवा अर्धवट असे विद्यार्थी.
तर विद्यार्थ्यांनी आता काय करावे? तर MahaDBT पोर्टलवर लॉग इन करा. ट्रॅक ॲप्लिकेशनमध्ये प्रलंबित किंवा ॲटो रिजेक्ट अर्ज तपासा. कॉलेजशी संपर्क करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. गरज असल्यास मिसिंग डॉक्युमेंट्स अपलोड करा. अंतिम मंजुरीसाठी सामाजिक कल्याण कार्यालयाशी संपर्क ठेवा. तर मित्रांनो, हा GR SC विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. 2018 ते 2023 या 6 वर्षातील स्कॉलरशिप किंवा फ्रीशिपचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.